आम आदमी पार्टी महाराष्ट्र राज्यात 288 विधानसभा स्वबळावर आणि पूर्ण ताकदीने महाराष्ट्र विधानसभा लढणार आहे. आणि वरून आम्ही मागच्या एक महिन्यापाठीमागं तसं दिल्लीला गेलेलो होतो, तसं वरून आम्हाला निर्देश आहेत, तयारीला लागा, पूर्ण ताकद लावा, विधानसभेत वाईट चाचपणी करा, उमेदवार शोधा आणि पूर्ण ताकदीने विधानसभा लढवली जाईल.
किती जागेसाठी लढेल?
ताकद आहे आमची. पूर्ण संघटना बीड जिल्ह्यात आहे. आमचे असंख्य कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत. आमच्याकडे 5 उपाध्यक्ष आहेत, जिल्हा उपाध्यक्ष. बीड जिल्ह्यात आमची भरपूर मोठी ताकद आहे, ताकद नाही असं काही नाही. आणि स्ट्रॅटेजीसुद्धा बीड जिल्ह्यासाठी आम्ही आखलेली आहे. आता ते जिल्हाध्यक्ष बीडचे अशोक येडे पाटील साहेब यांना बीड मतदारसंघातून आम्ही आज उमेदवार म्हणून घोषित करतो आणि राहिलेले 5 मतदारसंघात लवकरच उमेदवार चाचपणी करून ताकदीचे उमेदवार महाराष्ट्रात बदल घडवण्यासाठी दिले जातील. महाराष्ट्र ह्या 5 वर्षात झालेल्या राजकारण्यांना कंटाळलेला आहे आणि राजकारणाचा जनतेला किळस आलेला आहे, अक्षरशः चिखल करून ठेवला आहे आणि महाराष्ट्राच्या लोकांना आता बदल पाहिजे आहे, चेंज पाहिजे आहे फक्त. त्यासाठी आम्ही मुद्दा आमचा हाच आहे की भ्रष्टाचार, वीज, आरोग्य ज्या सेवा दिल्लीमध्ये दिल्या, पंजाबमध्ये ज्या दिल्या सुखसुविधा, त्या सुविधा आम्ही महाराष्ट्रात देणार आहे.